मी बायकोला बोलून निघून गेलो आणि नंतर येऊन बघतो तर दार लावून दिसले. मी बायकोला इकडे तिकडे बघू लागलो, पण बायको तर घरीच आणि ते बघून मला फार आश्चर्य वाटले. मित्रांनो, आमच्या लग्नाला जवळपास एक वर्ष होत होते, पण या एक वर्षात बरेच काही घडले होते. त्यात असे की बायकोला फार लहान लहान गोष्टीवरून राग यायचा आणि त्यानंतर तर ती फार वेगळी वागायची. कधी आमच्यामध्ये भांडण झाले तर ती माझ्याशी बोलत नव्हती, पण नेहमी तिला रागानंतर मनवण्याचा प्रयत्न करत होतो आणि मी काही बोलल्यानंतर बायको नेहमी सारखी बोलायची. पण नेहमी तिचे वागणे असे मला बरोबर वाटत नव्हते, कारण ती आता लहान नव्हती. तसेच तिचे लग्न झाले होते, त्यामुळे मला तिच्या स्वभावामुळे विचार येत होता. पण कधी कधी तर बायकोचे वागणे एवढे चांगले असायचे की मला तिला बघून फार छान वाटत होते आणि असे वाटायचे की बायको किती छान आहे. पण लगेच दुसऱ्या दिवशी काही झाले तर तिचा स्वभाव बदलून जायचा आणि त्यामुळे मला अजूनच राग यायचा. पण कधी कधी मी काही बोललो तर ती रडत सुद्धा होती. तेव्हा मला अजूनच वेगळे वाटत होते, कारण बायको फार मोठी असून सुद्धा तिच्यामध्ये आता पण लहानपणा दिसत होता. आमच्या घरी कधी पाहुणे आले तर त्यावेळी बायको फार चांगले वागायची आणि सर्वांशी चांगली बोलायची. कधी माझे आई बाबा घरी यायचे तेव्हा तिचे वागणे बदलून जायचे आणि ती आई बाबाकडे फार लक्ष द्यायची, कारण माझी आई म्हातारी होती, त्यामुळे ती जास्त कामे करत नव्हती. तसेच मी एक दोनदा बघितले तर ती माझ्या आईला सुद्धा कामे करून देत नव्हती. त्यामुळे विचार यायचा की मला बायको फार छान मिळाली आहे. तसे तर माझे आई बाबा माझ्याकडे राहत नव्हते, ते माझ्या मोठ्या दादाकडे राहायचे, कारण दादा आणि वहिनी दोन्ही जॉबवर होते आणि त्यांना एक मुलगा एक मुलगी होते. ते पण जास्त मोठे नव्हते, त्यामुळे आई बाबा त्यांच्याकडे लक्ष ठेवायसाठी तिथेच राहत होते. कधी मी आपल्या दादाकडे गेलो तेव्हा सुद्धा बायको तिथे चांगली राहायचे आणि वहिनी आणि बायको मिळून कामे करायची. पण जर आम्ही घरी असलो आणि माझ्या बायकोसोबत भांडण झाले तर तिचे वागणे बदलून जायचे. मी तिला एक दोनदा याबद्दल बोललो पण होतो की तू आता फार मोठे झाली आहे, तरीसुद्धा तू लहान मुलीसारखी वागते आणि लहान लहान गोष्टीवरून तुला रडायला येते. तेव्हा बायको काही न बोलता शांत राहायची, पण त्यावेळी तिचा चेहरा पाहण्यासारखा असायचा. मला सुद्धा त्यावेळी काय करावे काही कळत नव्हते, पण आता बायकोचा असा स्वभाव नेहमीचा झाला होता आणि तिला किती सांगून सुद्धा ती ऐकत नव्हती. त्यामुळे आता आमचे आयुष्य असेच सुरू होते. पण बायकोला बाहेर जाणे फार आवडायचे. तिला कधी मी म्हटले की आपल्याला बाहेर जायचे आहे तर ती फार लवकर आपले काम आटपून आणि तयारी करून माझी वाट बघायची. आणि जर मी त्यावेळी तिला मस्करीने सुद्धा नाही जात बोललो तर बायको फार रागाला यायची. पण कधी कधी बायकोची मस्करी करायला मला फार आवडत होते. मी मुद्दाम तिची मस्करी करत होतो आणि तेव्हा तिचा चेहरा तर पाहण्यासारखा असायचा. आता बायको काही दिवसांसाठी आपल्या माहेरी गेली होती, पण ती माहेरी गेल्यानंतर मला तिची आठवण येऊ लागली.
कारण आता आम्ही बरेच महिने झाले सोबत राहत होतो आणि नेहमी एकमेकांसोबत बोलत होतो. म्हणून बायको बाहेर गेल्यानंतर तिच्या अनेक गोष्टी आठवू लागल्या. दिवसभर मी ऑफिसमध्ये असायचो तेव्हा मला तेवढे काही वाटत नव्हते, पण जेव्हा मी घरी राहत होतो तेव्हा तर अजूनच बायकोचे बोलणे आठवायचे. रात्री आम्ही सोबत जेवण करत होतो आणि बायको जेवण फार छान बनवायची. तिचे जेवण एवढे सुंदर असायचे की मला ते जेवण करून फारच चांगले वाटायचे. पण आता बायको माहेरी गेल्यामुळे मलाच स्वयंपाक करावा लागत होता, तसेच अनेक गोष्टी मला स्वतःलाच कराव्या लागत होत्या. त्यामुळे अजूनच मला बायकोची आठवण येत होती. कारण बायको घरी असली की मी कुठले पण काम करत नव्हतो. पण बायको सुद्धा मला दिवसातून अनेकदा फोन करायची आणि जेवण केले का तसेच माझ्याबद्दल अनेक प्रश्न विचारत होती. तिला जाऊन काही दिवसच झाले होते, पण असे वाटत होते की बायको फार दिवस झाले गेली आहे. तसेच आम्ही रात्री फार वेळ बोलत होतो, पण कधी कधी बायकोचे बोलणे थोडे वेगळे असायचे, त्यामुळे मला प्रश्न पडायचा की तिचा स्वभाव आहे तरी कसा आणि तिच्या मनात काय गोष्टी असतात. एक दिवस तिचा रात्री मला फोन आला. मी बायकोला म्हणालो, तुला जाऊन काही दिवस झाले तरी सुद्धा तू मला रोज फोन करते आणि अनेक वेळ बोलते. तर बायको म्हणाली, मला तुमची आठवण येते म्हणून तुम्हाला मी फोन करते आणि तुम्हाला जर आवडत नसेल तर मी फोन करणार नाही. तिचे असे बोलले ऐकल्यावर मला अजूनच हसायला आले. पण मी म्हणालो, तसे नाही, तू तिथे कामानिमित्त केली आहे ना, म्हणून तुला म्हणालो. तर बायको म्हणाले, माझे काम संपल्यानंतरच मी तुम्हाला फोन करते. पण बायको सोबत बोलल्यानंतर मला सुद्धा चांगले वाटायचे. आता बायकोला जाऊन काही दिवस झाले होते आणि ती म्हणाली की मी 2-3 दिवसात परत येणार, आणि हे ऐकून मला फार छान वाटले. 1-2 दिवसानंतर बायको म्हणाली की मी उद्या संध्याकाळपर्यंत घरी येणार. मी बायकोला म्हणालो, ठीक आहे, मी तुला घ्यायला येतो. तर बायको म्हणाली, नाही, मी स्वतःच येते, तुम्ही त्रास घेऊ नका. आता बायको येण्याचा आनंद मला सुद्धा होत होता, पण घरी येऊन बघितले तर बायको दिसली. तिला बघून तर मला आश्चर्यच वाटले. मी म्हणालो, तू तर उद्या येणार होती ना? तर बायको म्हणाली, मला तुम्हाला सरप्राईज द्यायचे होते म्हणून मी तुमच्याशी खोटं बोलले. आणि फार सुंदर स्माईल करू लागली. मी म्हणालो, ठीक आहे, फार दिवस झाले तुझ्या हातचा चहा नाही घेतला, म्हणून चहा बनव. तर बायको चहा बनवायला गेली. काही वेळानंतर बायको चहा घेऊन आली आणि तिच्यासोबत माहेरी झालेल्या सर्व गोष्टी मला सांगू लागली आणि मी तिच्या गोष्टी ऐकत होतो. तसेच बायकोला म्हणालो, तू फार लवकर आली आहे, काही दिवस अजून राहायचे होते. तर बायको म्हणाली, मला तुमची फार आठवण येत होती आणि तुम्ही एकटे सर्व काम सांभाळत होते म्हणून मी लवकर आले, नाहीतर आई बाबा तर मला राहायला म्हणत होते. पण आता बायको आल्यामुळे मला एकटेपणा वाटत नव्हता आणि घरात ती आल्यामुळे एक वेगळाच आनंद निर्माण झाला. त्या दिवशी तर आमच्या फार गोष्टी चालल्या.
दुसऱ्या दिवशी बायकोला म्हणालो, आपल्याला पुढच्या आठवड्यात बाहेर जायचे आहे. हे ऐकताच बायको तर फार खुश झाली आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा होता. मला विचारू लागली, आपण कुठे जाणार आहोत? मी म्हणालो, फार दिवस झाले आपण कुठे गेलो नाही, तर म्हणून विचार केला की कुठेतरी जाऊ येऊ. त्यानंतर काही दिवस असेच निघून गेले आणि आम्ही नंतर फिरायला गेलो. ते 2 दिवस तर फारच आनंदाचे केले आणि बायकोचा आनंद पाहण्यासारखा होता, कारण तिला फिरायला फार आवडत होते. असेच काही दिवस निघून गेले आणि एक दिवस माझे आणि बायकोचे भांडण झाले. त्या दिवशी मला बायकोचा फार राग आला होता, त्यामुळे मी तिला अनेक गोष्टी ऐकवल्या. ती सुद्धा माझ्यासोबत जास्त बोलू लागली, त्यामुळे मला अजूनच राग आला. पण आज आमचे फार मोठे भांडण झाले होते, त्यामुळे मी रागारागातच ऑफिसमध्ये निघून गेले. जेव्हा मी ऑफिसमधून परत आलो तर दार लावून होते. बायकोला इकडे तिकडे बघितले तर बायको कुठेच दिसली नाही. आता मला विचार आला की बायको कुठे गेली असेल. मोबाईल लावून बघितला तर मोबाईल सुद्धा बंद दाखवत होता. त्यामुळे आता माझ्या डोक्यात अनेक प्रश्न निर्माण होत होते आणि विचार आला की सकाळी आमचे भांडण झाल्यामुळे मी तिला फार काही बोललो होतो, त्यामुळे तिला माझा राग आला असेल. पण याआधी बायको कधीच मला न सांगता कुठे जात नव्हती, पण आज बराच वेळ होऊन सुद्धा ती दिसली नाही. त्यामुळे मी आता माझ्या घराच्या माळीवर गेलो आणि बघतो तर बायको तिथे बसली होती. मला तर तिच्याकडे बघून फार आश्चर्य वाटले. ती फार शांतपणे बसली होती. मी तिला म्हणालो, तू इथे काय करत आहे? किती वेळ झाला तुला बघत आहे. तर बायको एकदम रागाने माझ्यासोबत बोलू लागली आणि त्यावरून समजले की तिला आता सुद्धा राग आला आहे. तिचा चेहरा सुद्धा पाहण्यासारखा झाला होता. मग मी बायकोला म्हणालो की तू घरी नसल्यामुळे माझ्या मनात अनेक विचार येत होते आणि असे वाटत होते की तू कुठे गेली असेल. तर बायको म्हणाली, खरं तर मला घरी राहायची इच्छाच होत नव्हती, पण काय करणार, तुम्हाला सोडून जाऊ पण शकत नाही ना, म्हणून मी इथे येऊन बसले. आता बायकोच्या या गोष्टी ऐकल्यानंतर मला अजूनच हसायला आले. पण खरं तर बायकोचे माझ्यावर फार प्रेम होते, त्यामुळे जर तिला राग पण आला तरीसुद्धा त्या रागात सुद्धा बायकोचे प्रेम दिसत होते. मी तिला बोलून घरी घेऊन आलो आणि काही वेळातच तिचे वागणे अगदी साधारण सारखे झाले. पण आता आमचे नवरा बायकोचे नाते असेच सुरू असते, पण आता आमचा एकमेकांना स्वभाव समजला आहे. आणि काही महिन्यानंतर मला फार आनंदाची बातमी मिळाली आणि बायको आई होणार आहे म्हणून समजले. तेव्हापासून तर मी बायकोची थोडी जास्तच काळजी करू लागलो आणि ती आई होणार आहे म्हणून तिला सुद्धा फार आनंद होऊ लागला. पण आता आमच्या नवरा बायकोचे नाते अजूनच आनंदाचे सुरू आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.